मध्य रेल्वेची वाहतूक आता 30 मिनिटं उशिरानं सुरू आहे. ओव्हरहेड वायरवर बांबू कोसळल्यामुळे सायन माटुंगा दरम्यान तांत्रिक बिघाड झाला होता आणि त्यामुळे जलद मार्गावरील लोकल सेवा ठप्प झाली होती. दरम्यान ओव्हरहेड वायरवरील बांबू हटवण्यात आला असून आता लोकल वाहतूक सुरू झाली आहे. मात्र उशिरानं सध्या लोकल फेऱ्या आहेत आणि त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, काय सांगाल, सध्याची या वाहतुकीची काय परिस्थिती आहे आणि स्थानकांवर प्रवासी संख्या कशी आहे, काय अधिकची माहिती?
सकाळी 7 वाजून 25 मिनिटांनी आहे ते दादर आणि सायन माटुंगाच्या दरम्यान ओव्हरहेड वायरवर बांबू कोसळला होता. त्यामुळे वाहतूक आहे ते मध्य रेल्वेची विस्कळीत झालेली होते. मात्र अर्ध्या तासानंतर आहे ते या ठिकाणचा बांबू आहे तो काढण्यात आला आणि वाहतूक आहे ती सुरू करण्यात आले. मात्र एकंदरीत अर्ध्या तासामध्ये जे वाहतूक ठप्प झाले होते यामुळे लोकल आहेत ते विलंब झालेले होता आणि त्यामुळे आता त्याचा फटका हा प्रवाशांना बसतो आहे. तब्बल 20 ते 25 मिनिटं लोकल्स आहेत ते मध्य रेल्वे मार्गावरील आहेत त्या उशिराने धावत आहेत. त्यामुळे प्रवाशांना त्याचा मनस्ताप आहे तो सहन करावा लागतोय. मोठ्या प्रमाणात गर्दी आहे ते रेल्वे स्थानकांवर देखील झालेले आहे. मात्र सकाळी जेव्हा लोकांना आहेत, नागरिकांना, प्रवाशांना त्यांच्या कार्यालयात पोहोचायचं असतं आणि अशाच वेळी या ठिकाणी आहेत ते वायर
अगदी अगदी नक्कीच धन्यवाद गिरीश दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.